अशी शिंदेंनी महायुतीच्या बैठकीत मागणी केलेली आहे. मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब. फडणवीस तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार. महायुतीच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब झालंय. एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद किंवा केंद्रात मंत्रिपदाची भाजपची ऑफर आहे. शिंदे राज्यात उपमुख्यमंत्रीपद स्वीकारू शकतात. गृह खात्यासह 12 मंत्रिपद द्या, शिंदेंनी महायुतीच्या बैठकीत ही मागणी केली आहे. भाजपा गृहमंत्रीपद देण्यास तयार नाही. शिंदे गट आणि भाजपात याबाबत रस्सीखेच सुरू आहे. शिंदे गटाला नगरविकास, सार्वजनिक बांधकाम खातं मिळणार असल्याची माहिती आहे. अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदासह अर्थमंत्री पदही मिळणार असल्याची माहिती आहे. महायुतीत शिंदेंचा योग्य सन्मान राखला जाईल, दिल्लीतील बैठकीत ठरलंय. तर शिंदेच्या शिवसेनेला केंद्रात मंत्रिपद मिळणार. प्रफुल्ल पटेलांना देखील मंत्रिपद मिळण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. तर काल शहांसोबत झालेल्या बैठकीत महायुतीची ही बैठक झाली आणि त्यात मुख्यमंत्री फडणवीस असतील यावर शिक्कामोर्तब झालंय. शिंदे, फडणवीस, अजित पवारांची आज देखील बैठक होणार आहे. काल शहांसोबत बैठक झाल्यानंतर तिन्ही नेते आज मुंबईतही बैठक घेतील.
शेवटी एवढंच सांगतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन गावांना जलयुक्त करण्यासाठी, शहरांचा चेहरा बदलण्यासाठी, माझ्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन माझ्या युवा मित्रांना अधिक सक्षम बनवण्यासाठी, माझ्या बळीराजाचे हात बळकट करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची साथ घेत, त्याचा हात हातात घेत माझ्या महाराष्ट्राला एक नवीन रूप देण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन.
तर देवेंद्र फडणवीसांची माहिती आपण पाहूया. 2014 ते 2019 दरम्यान महाराष्ट्राचे 18वे मुख्यमंत्री.